आंबेगाव तालुक्यातील पोंदेवाडी खडकवाडी गावच्या हद्दीतील तलावाजवळ नितीन नारायण सुक्रे या युवकाचे कपडे आढळून आले असून त्याचा अद्याप शोध सुरू आहे. नितीन नारायण सुक्रे वय वर्ष 35 या युवकाची कपडे खडकवाडी जवळील तलावाजवळ मिळाली असून या युवकाला दिनांक 23 सप्टेंबर रोजी या परिसरात सोडले असल्याचे त्याच्या मित्राचे म्हणणे आहे. या शोध मोहिमेत आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार संजय नागटिळक, पारगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी नेताजी गंधारे, घोडेगाव येथील रेस्क्यू टीम धनंजय कोकणे, विनोद सोनावळे, नवनाथ फलके हे सहभागी होते.
अनिल डोके, सरपंच माजी खडकवाडी. सकाळी मला एक फोन आला त्याच्या मित्राचा की आम्ही त्याला शोधायला या ठिकाणी आलो रस्त्याने, तर तो या तळेच्या जवळ त्याची कपडे, पॅन्ट, शर्ट, अंडरपॅन्ट हे सगळं या ठिकाणी आढळून आलं, चपला. तर मग मी त्याची आई आणि बायकोला त्याच्या चुलतीला या ठिकाणी घेऊन आलो. त्याचे चुलते <clears throat> त्यांना घेऊन आलो. आल्याच्यानंतर ते सगळं ओळखलं. ओळखल्याच्यानंतर त्याचेच कपडे असं लक्षात आलं, कारण काल तो सकाळी गेला होता. ज्या मित्राबरोबर गेला त्या मित्राला त्याच्या बायकोने विचारलं, म्हणून ते मित्र म्हणले कालच आम्ही त्याला खडकवाडीच्या हद्दीमध्ये एक बंगला आहे चांगदेव सुक्रे यांचा, त्याच्याजवळ त्याला सोडलं होतं. मग ते परत त्या ठिकाणी आज सकाळी त्यांना फोन आल्यावर ते शोधायला या ठिकाणी आले आणि या ठिकाणी शोधायला आल्याच्यानंतर त्यांना ती कपडे आढळून आली. त्यांनी मग मला फोन केला. मग त्याच्या आईवडिलांना, आईला आणि बायकोला या ठिकाणी घेऊन आलो, चुलत्यांना. त्यावेळेला त्यांनी ही कपडे ओळखली, म्हणून ते लक्षात आलं की तो पाण्यात पोहण्यासाठी उतरला असेल, त्याच्यामुळं तो आता या ठिकाणी आढळून आला नाही. मग आम्ही सकाळी पोलीस स्टेशन गंधारे साहेबांना फोन केला, तहसीलदारांना फोन केला आणि आता रेस्क्यू टीम आणि सगळी या ठिकाणी सरकारी यंत्रणा गेले 11 वाजल्यापासून या ठिकाणी कार्यरत आहे. शोधायचे प्रयत्न चालू आहेत. कसोशीने ती सगळी मंडळी या ठिकाणी शोध घेतात, परंतु अजून कुठलाही तपास या ठिकाणी लागलेला नाही.
समरस किती वाजता घटना घडली?
घटना ही सकाळी साधारणतः 10 वाजता या ठिकाणी आली. ती मुलं शोधायला त्यावेळेला ती कपडे या ठिकाणी आढळून आली. मग त्यांनी या ठिकाणी मला फोन केला. फोन केल्याच्यानंतर मी त्याच्या आईला आणि बायकोला आणि चुलते त्याचे तंटा कमिटीचे अध्यक्ष आहे, त्यांना या ठिकाणी घेऊन आलो. मग त्याच्या बायकोने आणि आईने ती कपडे ओळखली आणि मग चप्पल वगैरे सगळं असल्यामुळं जरा थोडा संशय आला की तो पोहण्यासाठी गेला असेल आतमध्ये, म्हणून मग आम्ही त्याचा तपास या ठिकाणी चालू केला. गावातली तरुण मुलं या ठिकाणी खाली बुड्या मारून पाहिलं, पण त्यांना ते खोल असल्यामुळं आढळलं नाही, कारण खाली जलपर्णी आहे आणि पाणी 25 फुटाचं पाणी त्या ठिकाणी खोल आहे आणि तळं खूप मोठं आहे. त्याच्यामुळे या पाझर तलावात शोध लागणं आपण शोधू शकत नाही, म्हणून आपण या ठिकाणी रेस्क्यू टीम असेल, ज्यावेळेला गंधारे साहेबांना फोन केला, PSI Gandhare साहेबांना, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आपण टीमला या ठिकाणी पाचारण करू आणि या ठिकाणी दोन टीम आता आलेल्या आहेत. घोडेगावची एक आहे, वाघोलीची एक टीम आहे महानगरपालिकेची. आणि शोध मोहीम 11 वाजल्यापासून आत्ता बघा 4:45 वाजायला आलेत, या ठिकाणी शोध मोहीम चालू आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.